अरे जाएंगे ऊपर लेके.
इधर आ मामा.
येताना काय तरी.
वो साइड से लेने तुमको.
बस 6:15 सुबह सुबह.
काय झालं नेमकं या ठिकाणी, कशी दुर्घटना घडली?
ये सुबह 6:15 पर हवा के जरिए पूरा झाड़ गिर गया, ये दरख्त था पुराना, उस वजह से. और दूसरे भी दरख्त जो गिरने के ऊपर आ गए हैं, तो प्रशासन से हमारी रिक्वेस्ट है कि आप ये झाड़ों को कटवा दीजिए बोलकर, क्योंकि जानी मानी नुकसान हो सकता है. आज 5 गाड़ियों का नुकसान हुआ यहाँ पर झाड़ गिरने की वजह से.
कितनी बजे ये घटना घटी?
6:15 सुबह.
कुछ जीवित हानि वगैरह कुछ?
नहीं, हानि नहीं है, हानि नहीं, सिर्फ माली नुकसान हुआ, फाइनेंशियल.
क्या नाम आपका?
खान अब्दुल मुईद.
सगळ्यात समाधानाची गोष्ट ही आहे की रस्त्यावर किंवा घरात कुणालाच अनपेक्षितपणे कोणताही धोका झाला नाही, हानी झालेली नाही आहे जीविताची, ही सगळ्यात समाधानाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, इथे आतल्या बाजूने तुम्ही प्रत्यक्ष पाहून घ्या, खूप झाडं आहेत आणि तेही असेच जीर्ण आहेत. त्यातला <clears throat> सुरक्षित भाग तेवढा शिल्लक ठेवून बाकीचं तरी निदान काढून टाकावं की जेणे भविष्यात पुन्हा कोणताही धोका येणार नाही.
आणि हा जो खांब या ठिकाणी पडलाय हा कधी काळी लावलेला असेल, परंतु आज पुन्हा इथे समोरच्या बिल्डिंग झालेल्या आहेत, वेगवेगळ्या घरं झालेले आहेत, त्याच्यावर खूप मोठे कनेक्शन्स असतात, तर सुरक्षित जागी हा खांब हलवावा जेणेकरून सगळ्याच रहिवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होणार नाही. धन्यवाद.
याबाबत आपण महानगरपालिकेला काही तक्रारी वगैरे की निवेदन दिलेलं आहे का?
नाही दिलेलं.
मग यानंतर देणार आहात का?
आत्ता ह्या प्रसंगानेच हे सांगू इच्छिते की हे योग्य ठिकाणी हलवावं. जर आवश्यक वाटत असेल तर तिथे प्रत्यक्ष जाऊनही तक्रार तोंडी सांगेल किंवा लेखी देईल.
काय नाव आपलं?
माधुरी सुहास व्यवहारे.
ओके. सांगाल ही घटना कशी घडली आणि किती वाजता घडली?
सकाळी
मोठ्यानं.
साधारणतः 7 वाजून 9 मिनिटांनी म्हणजे 7:10ला आम्हाला कॉल आला की इथे बारुदगरमध्ये पोलीस स्टेशन आपलं सिटी चौक PSI Shirke साहेबांनी आम्हाला कॉल दिला कंट्रोल रूमला 7 वाजून 10 मिनिटांनी की इथे बारुदगर नाल्याजवळ एका इलेक्ट्रिक पोलवर एक जे जुनं झाड आहे, मोरक्याचं कशाचं आहे, हां, त्याचं झाड आहे, तर ते झाड इलेक्ट्रिक पोलवर पडलं आहे आणि त्याच्या बाजूला घरं आहेत, लोकं राहतात, रेसिडेन्शियल एरिया आहे आणि काही घराचा भाग थोडासा त्यांचा वरचा स्लॅबचा भाग थोडं बाजूचं जे कंपाऊंड वॉल आहे ते सुद्धा थोडी ढासळली आहे त्याच्यामुळे. आणि जवळपास जुनं झाड असल्यामुळे त्याचा थोडासा फांदीचा भाग कमकुवत झाल्याने एक मोठा फांदीचा भाग खाली पडला आणि त्याच्यामुळे इलेक्ट्रिक पोलचं नुकसान झाल्यामुळे इथलचं लाईट सप्लाय पण बंद करावा लागला. आणि इथे आल्यानंतर आम्ही आपले इलेक्ट्रिक कटर आणि चेन कटर याच्या सहाय्याने आम्ही ते झाड कट करून ते झाड रस्त्याच्या बाजूला करून रस्ता मोकळा केलेला आहे.
यामध्ये किती गाड्यांचं नुकसान झालेलं आहे?
याच्यामध्ये एक जुनी MAT गाडी होती, त्याच्यानंतर अजून एक मोटरसायकल होती HF deluxe, त्या दोन गाड्या त्याच्या खाली दबल्या होत्या. आणि एक ही HP गॅसची जी लोडिंग रिक्षा आहे तिच्यावर इलेक्ट्रिक जो पोल आहे त्याचे जे वायर्स आहेत, जे मेन म्हणजे सप्लायचे जे मेन हाय व्होल्टेज तार, त्या तारसुद्धा त्याच्यावर पडलेल्या आहेत.
ओके. काय नाव आपलं?
माझं नाव संग्राम मोरे, फायरमन, आणि हे आमचे प्रमुख अग्निशामक श्री LP Kolhe यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आम्ही हे सगळं काम पूर्ण केलेलं आहे.
Okay, thank you.
बोला.
काय सांगाल, कशी घटना घडली?
घटना आधीच किती वाजता पडलं असेल? 6 वाजता. 6 वाजता सकाळी झाड पडलं होतं. तर फायर ब्रिगेडला 7 वाजून 9 मिनिटांनी कंट्रोल रूममध्ये कॉल आला होता का बारूद नाला इथे झाड पडलेलं आहे. PSI Shirke साहेबांनी कॉल केला होता. तर आम्ही लगेच तात्काळ इथं घटनास्थळी हजर होऊन पाहणी करून लगेच
कारवाई केली.
कटर मशीननी कुऱ्हाडीनी झाडाची तोड करून तोपर्यंत झाडाखाली दोन गाड्या वगैरे अटकल्या होत्या, त्या काढल्या प्रथम. टू व्हीलर दोन आणि घराच्या समोर पडलं होतं, ते घरांच्या समोर पडलं होतं, ते लोकांना जशी आतल्या आत थांबायला सांगितलं. झाड जवळजवळ
120.
हाँ, 20-25 फुट से ऊपर से फांटी गिर गई थी. हाँ, वो थोड़ा सा घर के सामने का थोड़ा शटर ये कोर्ट का थोड़ा भाग गिर गया. बस अभी काम पूरा कर दिया सब. हाँ.
काय नाव आपलं?
हाँ, इलेक्ट्रिक वायर के ऊपर गिरा था पूरा वो, इसलिए वो पावर भी बंद हो गई थी.
सुहास रामचंद्र व्यवहारे.
मोठ्यानं जरा.
माझं नाव सुहास रामचंद्र व्यवहारे, घर नंबर 3164, बारूदगर नाला, बर्फवाल्याच्या समोर माझं घर आहे. हे आम्ही नवरा बायको आमच्या रूममध्ये झोपलेले असताना सकाळी 6च्या सुमारास गडगड गडगड आवाज आला. गडगड आवाज आल्यानंतर बाहेर पाहिलं आम्ही तर आमच्या शेजारच्या झाडाची फांदी आमच्या गॅलरीवर पडली. आमचंही नुकसान झालं, आमच्या गाडीचंही नुकसान झालं आणि आमचा जीव वाचला.
किती गाड्यांचं यामध्ये नुकसान झालं? आणि
दोन गाड्यांचं नुकसान झालं. आणि त्याच्यानंतर या सर्व गच्चीवरचे सगळे झाडं मेहरबानी करून महापालिकेने काढून टाकावे. आमच्या जीवाला कधी धोका होऊ शकतो, याची मेहरबानी गव्हर्नमेंटने घ्यायला हरकत नाही. महापालिकेला नम्र निवेदन आहे आमचं की यांनी या झाडाकडे पूर्ण लक्ष द्यावं व आमचा जीव वाचवावा. याच्या आधी एकदा असं झालेलं आहे, ही दुसरी वेळ आहे ही. तरी मेहरबानी करावी, साहेबांनी इकडे लक्ष द्यावं. आणि आमचे लालूभाई बर्फवाले नेहमी आमच्या गल्लीला मदत करतात, त्यांनी तुम्हाला फोन केल्याबद्दल त्यांचेही धन्यवाद.